Khwada चित्रपटाच्या यशानंतर Bhaurao Karhade यावर्षी Baban चित्रपट घेऊन येणार आहेत, अशी घोषणा चित्रपटाचे दिग्दर्शक Bhaurao Karhade यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
Khwada चित्रपटाच्या यशानंतर भाऊ Karade एक वेगळा विषय घेऊन चित्रपट बनवतायत. या चित्रपटाचं नाव आज भाऊने पत्रकार परिषदेत जाहीर केलंय. ग्रामीण भागातील युवकाची ही कथा असून Baban असं नाव या नव्या चित्रपटाचं असणार आहे. कथा आणि पटकथा ही भाऊंची आहे. प्रेक्षकांना नेहमी काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न आम्ही करत असल्याचा यावेळी भाऊंनी सांगितलंय. तर हिंदी चित्रपट करण्याचं स्वप्न आहे, प्रयत्न करणार आहे. Baban हा चित्रपट याच वर्षी प्रदर्शित होईल. त्याचं सगळं काम सध्या सुरू असून चित्रीकरण मार्चमध्ये सुरू होणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय.
बद्दल जास्त सांगणार नाही, पण सिनेमा Baban हे असं कॅरेक्टर आहे की Baban आपल्या अवतीभोवती नेहमी असतं, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक गावात, प्रत्येक कॉलेज कट्ट्यावर आणि प्रत्येक ठिकाणी अवतीभोवती नेहमी Baban हे असतं. इतकं ते कॉमन नाव आहे आणि इतकं जवळचं आहे. तर हा एक वेगळ्या धाटणीवरचा सिनेमा आहे की मराठीत एक वेगळ्या ॲक्शन खरं तर पहिल्यांदा प्रयत्न करतो आहे आम्ही की तसं हे करण्याचा. आणि त्याचे सगळे बाकी कलाकार हे सगळे नवीन ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला लवकर सांगूच. <laughs> पण
हिंदीत जाण्याचं काय मानस?
हिंदीत प्रयत्न तर आहे आणि प्रत्येक दिग्दर्शकाचं स्वप्न असतंच की हिंदीमध्ये एक सिनेमा डिरेक्ट करावा आणि मोठ्या जे स्टार आहेत आपल्या त्यांच्यासोबत काम करावं, तर असं माझंही स्वप्न आहे. आणि पण बघू काय.
Baban कुठे कधीपर्यंत?
Baban ह्या वर्षाअखेरीपर्यंत विचार आहे रिलीज करण्याचा.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.